Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळीवचे लाडू कसे बनवायचे आहेत, त्याचबरोबर हळीव कशी खायची आहे किंवा कोणी खायची कोणी खाऊ नये याबद्दल अतिशय महत्त्वाच्या टिप्ससहित आपण आजचा व्हिडिओ हा बनवलेला आहे. हळीव हा एक उत्तम सुपरफूड आहे. योग्य प्रमाणात सेवन केल्यास याचे अनेक आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता हळीवचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपण गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक ते दोन टेबलस्पून तूप टाकायचं आहे. या तुपामध्ये आपण हळीव भाजून घ्यायची आहे. हळीव कधीही कच्ची वापरायची नाही, भाजून घेतल्यामुळे ती पचायला हलकी जाते. तर या ठिकाणी ही शंभर ग्रॅम हळीव आहे. याला हळीव म्हणतात, कोणी अळीव म्हणतं, तर कोणी अळशीच्या बिया, अलकुडी, गार्डन क्रेस असे वेगवेगळ्या भागामध्ये याची वेगवेगळी नावे आहेत. आम्ही याला हळीव असं म्हणतो. तर ही अतिशय पौष्टिक असा हा घटक आहे. आता या ठिकाणी आपण ही मंद आचेवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाहू शकता असा तडतड असा आवाज यायला लागला की हळीव आपली छान भाजलेली आहे. जास्त पण भाजायची नाही. आता एका प्लेटमध्ये काढून ही थंड करायची आहे आणि थंड केल्यानंतर एका बॉल्समध्ये ती ठेवून हे दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्ही दुधामध्ये भिजवू शकता किंवा नारळाच्या पाण्यामध्ये भिजत घातली तरी चालेल किंवा अगदी आपलं साधं पाणी जे असतं त्या साध्या पाण्यामध्ये जरी भिजत घातली तरी चालेल. जेवढी हळीव आहे त्याच्या सव्वापट पाणी किंवा दूध किंवा नारळाचं पाणी घालायचं आणि ही भिजत कमीत कमी एक तीस मिनटं तरी ही भिजत ठेवायची. यामुळे ही पचायला हलकी होते, त्याचबरोबर त्याला जो असा गिळगिळपणा येतो तो येत नाही आणि लगेच ही तीस मिनिटांमध्ये ही फुलून येते. आता ही आपण झाकण लावून साईडला ठेवून द्यायची आहे. यानंतर पुन्हा गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. एक टेबलस्पून तूप टाकायचं आहे. यापेक्षाही कमी तूप टाकलं तरीसुद्धा चालू शकेल. तर या ठिकाणी आपण वजनी प्रमाण घेतलं तर शंभर ग्रॅम हळीव घेतलेली आहे. तीच हळीव आपण एका वाटीनं व्यवस्थित मोजून घेतलं म्हणजे प्रमाण आपलं अजिबात चुकत नाही. तर ती अर्धी वाटी हळीव होती, तर त्याच वाटीनं ही एक वाटी आपण खपली गव्हाची कणिक तुपामध्ये छान भाजून घेतलेली आहे. जर खपली गव्हाची कणिक नसेल तर तुम्ही रोज रेग्युलर आपण जे चपातीसाठी पीठ वापरतो ते घेतलं तरी चालेल. एकदम खरपूस असं भाजून हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पुन्हा याच पॅनमध्ये थोडं तूप टाकून यामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता छान असा डिंक आपला फुलेपर्यंत व्यवस्थित हा भाजून घ्यायचा आहे.
डिंक छान फुललेला आहे. हा सुद्धा आपण एका प्लेटमध्ये आता काढून घ्यायचा आहे. यानंतर त्याच पॅनमध्ये आणखी एक टेबलस्पून तूप टाकायचं आहे. यामध्ये खसखस भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी ही पन्नास ग्रॅम खसखस आहे. आता या खसखशीचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल, परंतु जास्त प्रमाणात असेल तर खूप छान टेस्ट लागते. ही सुद्धा अगदी काही सेकंद ही या तुपामध्ये परतली की यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. हळीव ही नेहमी ड्रायफ्रूट्स सहित खावी, म्हणजे ती आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर ठरते. आता मंद आचेवरती हे ड्रायफ्रूट्स आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये मी बदाम, काजू, बेदाणे वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरले तरी चालतील. याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता आपले ड्रायफ्रूट्स पण पाहू शकता, हे छान असं खसखशीसोबतच छान भाजले गेले आहेत. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर यानंतर सुकं खोबरं या ठिकाणी घेतलेलं आहे. तर ज्या वाटीनं आपण हळीव मोजून घेतली होती त्याच वाटीनं हे तीन वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा कोरडंच आपण छान असं जाड बुडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण हे हळीव कोणी खायचे आहे ते पाहूयात. तर ज्या स्त्रियांची, ज्या महिलांची प्रसूती झालेली आहे या स्त्रियांनी हळीव प्रसूतीनंतर या महिलांसाठी खूप फायदेशीर ठरते. स्तनपान करणाऱ्या मातांसाठी दूध वाढवण्यास मदत करते. त्याचबरोबर शरीरातील कमजोरी कमी करून ताकद वाढवते. हळीव हाडे मजबूत होण्यासाठी, रक्तशुद्धी व हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, इम्युनिटी वाढण्यासाठी, त्याचबरोबर मासिक पाळी नियमित होण्यासाठी, पंचतंत्र सुधारण्यासाठी, वजन वाढण्यासाठी, स्तनपान करणाऱ्या मातांसाठी यासाठी हळीव उपयुक्त आहे. परंतु बऱ्याच व्यक्तींसाठी ही हळीव हानिकारक सुद्धा आहे. तर या ठिकाणी आपलं खोबरं आपण छान असं भाजून घेतलेलं आहे मंद वाचेवरती. थंड झाल्यावरती आपण थोडं खोबरं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, थोडं तसंच शिल्लक ठेवायचं आहे. त्याचबरोबर डिंकसुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करायचा आहे आणि थोडासा अखंड तसा शिल्लक ठेवायचा आहे. पुन्हा एका जाडबुडाच्या कढईमध्ये आपण तूप टाकायचं आहे आणि यामध्ये ज्या वाटीनं आपण हळीव किंवा कणिक किंवा खोबरं मोजून घेतलं आहे त्याच वाटीनं या ठिकाणी दोन वाटी गूळ आपण खिसून घ्यायचा आहे किंवा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आणि हा या तुपामध्ये फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. आपण याचा पाक अजिबात तयार करायचा नाही, तर फक्त हा गूळ वितळेपर्यंतच हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे.
आता आपण हळीव कोणी खाऊ नये हे पाहूयात. तर ज्या गर्भवती स्त्री आहेत की ज्या अगदी सुरुवातीचे तीन महिने आहेत गर्भ राहून, अशा महिलांनी चुकूनही हळीव खाऊ नये. त्याचबरोबर ज्या लोकांना थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा खाऊ नये. ज्यांचे ब्लड शुगर कमी आहे अशा लोकांनी सुद्धा हळीव खाऊ नये. ज्यांचे ब्लड प्रेशर कमी आहे अशा लोकांनी सुद्धा हळीव खाऊ नये. त्याचबरोबर ज्यांचं पित्त प्रकृती आहे त्यांनी सुद्धा हळीव खाऊ नये. ज्यांची शस्त्रक्रिया केलेली आहे अशा लोकांनी सुद्धा हळीव जास्त प्रमाणात खाऊ नये. या ठिकाणी गूळ वितळल्यानंतर आपण जी हळीव भिजत घातली होती ही यामध्ये मिक्स करायची आहे. या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. व्यवस्थित हळीव आपली यामध्ये मिक्स केल्यानंतर आता जे आपण भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहेत हे यामध्ये मिक्स करायचे आहेत. त्याचबरोबर भाजून ठेवलेली कणिक, आपण जो डिंक आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे हे सर्व जिन्नस आपण आता यामध्ये मिक्स करायचे आहेत. बऱ्याचदा हळीवचे लाडू करताना ओलं खोबरं वापरलं जातं किंवा दुधाचं जास्त प्रमाण वापरलं जातं, त्यामुळे हे लाडू खराब होतात. परंतु या पद्धतीने जर तुम्ही हे लाडू बनवलेत तर हे जास्त दिवस हे लाडू टिकू शकतात. पंधरा ते वीस दिवस तर हे सहज टिकू शकतात, खराब होत नाहीत. त्यामुळे हळीवचे लाडू बनवण्याची ही पद्धत योग्य आहे. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर हे मिश्रण सर्व आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं तरीसुद्धा आपले हे लाडू सहज वळतात. गरम गरम असताना लाडू वळण्याची गरज नाही. या ठिकाणी अगदी थोडं थोडं असं मिश्रण घ्यायचं आहे आणि एकदम छोटे छोटे असे आपण याचे लाडू बनवायचे आहेत. अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत सर्वांसाठी उपयोगी असणारे असे हे हळीवचे लाडू नक्की एकदा करून पहा. जर तुम्हाला व वयस्कर व्यक्तीसाठी बनवायचे असतील तर ड्रायफ्रूट्स पण तुम्ही मिक्सरला बारीक करून यात मिक्स केले तरी चालेल. अशा पद्धतीने आपले हे हळीवचे लाडू आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.